वाशिम पोलिसांची दबंग कारवाई, जबरी चोरी करणाऱ्या टोळीचा तीन तासात पर्दाफाश. काल दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान वाशिम शहर आणि ग्रामीण भागात चोरीच्या चार घटना घडल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली वाशिम शहर स्थानिक, ग्रामीण, स्थानिक गुन्हे शाखा उपविभागीय अधिकाऱ्यांचे पथक घटनास्थळावर पोहोचले. यामा आर पंधरा रेसर बाईकवरून आलेल्या धूम सिने स्टाईलने चाकूचा धाक दाखवून चोरी करणाऱ्या तीन आरोपींना अवघ्या तीन तासात केले गजाआड. त्यांच्याकडून पाच मोबाईल व रोख रक्कम केली जप्त. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष शेट्टे करत असून या यशस्वी कामगिरीबद्दल एस पी अनुज तारे यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तपास पथकांची शाबासकीची थाप देऊन अभिनंदन केले. वाशिममधून या संपूर्ण बातमीचा आढावा आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे यांनी घेतला.